मित्रांनो, असं म्हणतात की कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही पण गगनभरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ ही दत्तक घेता येत नाही. कुठल्याही क्षेत्रात मिळवलेलं यश हे निश्चितच अभिनंदनास पात्र असतं, पण त्यातल्या त्यात जर असंख्य अडचणीवर, हलाखीच्या परिस्थितीवर मात करून, गरिबीच्या परिस्थितीच्या सहानुभूती आड न दडता एखाद्यानं स्वबळावर शून्यातून यश मिळवलं तर ते नक्कीच जास्त कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असतं. खरं तर क्रिकेटला देव मानणाऱ्या आपल्या देशात kabaddi घराघरात पोहोचली आणि लोकप्रिय झाली ती pro kabaddi लीगमुळेच, ज्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातील कबड्डीपटूंना हक्काचं व्यासपीठ मिळालं आणि आपली गुणवत्ता सिद्ध करता आली. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणमधील संत एकनाथ सहकारी साखर कारखाना भागातील गीतांजली नगर येथील अक्षय रमेश सूर्यवंशी या 23 वर्षीय कबड्डीपटूने भारतातील नामांकित pro kabaddi या लीगमध्ये स्थान मिळवले. अक्षयने लहानपणापासूनच कबड्डीची आवड असल्याने पडेल ते काम केलं. प्रसंगी संभाजीनगर येथे वेगवेगळ्या कॅटरिंग सर्व्हिसेसमध्ये आणि त्याने हमालीमध्ये सुद्धा काम केलं, पण कबड्डीचा सराव मात्र सुरूच ठेवला. दरम्यानच्या काळात अक्षयने अनेक स्पर्धा खेळल्या आणि जिंकल्यासुद्धा. महाराष्ट्र राज्य kabaddi अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये अक्षयने प्रथम पारितोषिक पटकावले. नुकताच 16 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई येथे pro kabaddi लीगच्या 11व्या सीझनसाठी ऑक्शनमध्ये UP योद्धा या संघानं तब्बल 12,90,000 एवढी बोली लावून अक्षयला आपल्या संघात स्थान दिले. अक्षय हा लेफ्ट रायडर म्हणून प्रचलित आहे. अक्षयचे आईवडील आजही मोलमजुरी करतात. कुठल्याही महागड्या सोयी सुविधा नसताना आपल्याकडील मातीच्या मैदानात खेळून अक्षयने मिळवलेलं हे यश नक्कीच इतरांपेक्षा वेगळं आहे. pro kabaddi स्पर्धेत त्याची निवड झाली त्या दिवशी अक्षयचे वडील कंपनीत होते. मी कंपनीत काम करत असताना सायंकाळी 5 वाजता आपल्या मुलाची निवड प्रो कबड्डीसाठी झाल्याचं समजलं. हलाखीची परिस्थिती असताना मुलगा इथपर्यंत जाऊ शकला याचा आनंद असून पोरांनी कष्टाचं चीज केलं असं अक्षयचे वडील रमेश सूर्यवंशी यांनी म्हटलंय. फक्त कबड्डीच नाही तर इतरही क्षेत्रात धडपडू पाहणाऱ्या प्रत्येक तरुणाला अक्षयचा हा प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. परिस्थितीचा संकटाचा बाऊ करायचा की आलेल्या परिस्थितीला धीराने तोंड देत आपलं काम प्रामाणिकपणे चालू ठेवायचं हे ज्याला त्यालाच ठरवायचं असतं. या प्रवासात आई वडील, प्रशिक्षक स्वप्नील गव्हाणे सर, बाबूराव तांद्रे सर तसेच निलेश गायकवाड सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभल्याचं यावेळी अक्षय म्हणाला. अक्षयने यावरच न थांबता भारतीय kabaddi संघात स्थान मिळवावं आणि देशाचं प्रतिनिधित्व करावं अशी मनपूर्वक सदिच्छा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.